Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
मी आहे रोशन घानकुरे, वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज. आपण आहो आज निलज फाटा भिवापूर या मधोमध असलेल्या मरू नदीवर. आज या ठिकाणी खूप मोठा ॲक्सिडेंट, अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये पवनीवरून अ, उमरेडला ज- एक हॅरियर कार जात असताना कारचे नियंत्रण सुटल्याने कार पो- नदी पात्रात खोलवर डुबले डुबून त्यामध्ये असलेले वाघमारे हॉटेल व्यव- व्यावसायिक हे पाण्यामध्ये गुदमरून जाते. पुढील तपास भिवापूर पोलीस करीत आहेत, तरी पण आपण जाणून घेऊया प्रत्यक्षदर्शी.
रुंदीकरण होणं खूप गरजेचं आहे, कारण या रोडवरती ट्रॉफिक एवढं भयंकर वाढलेलं आहे की ब्रह्मपुरीवरून नागपूरकडे निघणारे ट्रॉफिक आणि नागपूरवरून उमरेड मार्गे इकडे जाणारे, म्हणजे नागभीड, ब्रह्मपुरी, वडसा या मार्गाने जाणारे जे ट्रॉफिक आहे ते भयंकर वाढ वाढ झालेली आहे. त्यामुळे या रोडाचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे, कारण इथं ही पहिली घटना नाही आहे, असंख्य घटना इथे होत आहेत. तिथे ओव्हरटेक होता होतात, ट्रक भयंकर चालतात, गाड्या चालतात, टू व्हीलर, फोर व्हीलर गाड्या, आणि जीव कसा मुठीत घेऊन इथून जावं लागतं.
जंपिंग जॅक गाडी.
हे एवढं जे डिस्टन्स आहे, जवळपास हे पन्नास मीटर ते पन्नास साठ मीटरचे डिस्टन्स आहे. यामध्ये जीव मुठीत टाकून लोकांना रस्ता पार करावा लागतो. त्याच- त्याच्यामुळे लोकांच्या मरणाची गव्हर्नमेंटनी वाट पाहू नये. कारण कसं आहे की ही घटना केव्हा पण घटना ही घटना आता झाली म्हणून नाही, याच्या आधी पण असंख्य घटना बारा महिन्यातून जवळपास इथे अ, सहा सात घटना झालेल्या आहेत आणि अशा कंटिन्यू घटना होत आहेत. तर शासनाने, प्रशासनाने कृपया इथले जे जनप्रतिनिधी आहेत त्या जनप्रतिनिधीने यावर गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.